नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक गावाकडची अत्यंत साधी राहणी असलेली दोन दोस्तांची गळ्यात हात टाकलेली जोडी आपल्याला दिसते आहे. या चित्राकडं पाहून खरं तर ही कविता मी लिहिलेली आहे. गावाकडची दोन अत्यंत साधीभोळी माणसं, कसल्याही उच्च राहणीचा खटाटोप नाही, अत्यंत साधी राहणी आणि अत्यंत साधं सोजवळ अशा प्रकारचं दोघांचं मित्रप्रेम, याच्यावरची मी ही कविता केलेली आहे. गावाकडचा दोस्ताना नावाची ही कविता, हे शीर्षक असलेली ही कविता नक्कीच आवडेल आपल्याला असा विश्वास आहे. ऐकूया गावाकडचा दोस्ताना. बालपणी सोबतीने जावे शेतात दोघांनी, गाई म्हशी वासरांना टाकायाचे चारा पाणी. बालपणी सोबतीने जावे शेतात दोघांनी, गाई म्हशी वासरांना टाकायचे चारा पाणी. विहिरीत पोहायाचे कधी जाऊन मळ्यात, दिस दिस हिंडायाचे हात टाकून गळ्यात. आजी आजोबानी आई माया बापाची ही दाट, घरच्यांच्या जीवावर किती असायाचा थाट. बालपणी सोबतीने जावे दोघा शेतात दोघांनी, गाई म्हशी वासरांना टाकायाचे चारा पाणी. शाळा नावालाच होती झाले आंधळे कळून, डोळा चकवून आम्ही घरी यायचे पळून. बाकी वर्गातली पोर झाली साहेब शिकून, आम्ही दोघे गावातच असे राहिलो टिकून. बालपणी सोबतीने जावे शेतात दोघांनी, गाई म्हशी वासरांना टाकायचे चारा पाणी. काळासोबत दोघांच्या मागे संसार लागला, कष्ट करून दोघांचा देह सीनला भागला. भेट दोघांची होईना एका गावात असून, जन्म माणसाचा जातो माया जालात फसून. बालपणी सोबतीने जावे शेतात दोघांनी, गाई म्हशी वासरांना टाकायाचे चारा पाणी. आणि या शेवटच्या ओळी.
गेली हौस मौज सारी अशी संसाराच्या पायी, किती सोडविल्या तरी अडचणी ठाई ठाई. गाठ चुकून पडता संसाराच्या या मेळ्यात, गाठ चुकून पडता संसाराच्या या मेळ्यात. हासूगालीआले तरी आसूदाटतीडोळ्यात, हासूगालीआले तरी आसूदाटतीडोळ्यात. बालपणी सोबतीने जावे शेतात दोघांनी, गाई म्हशी वासरांना टाकायाचे चारा पाणी, गाई म्हशी वासरांना टाकायाचे चारा पाणी. धन्यवाद.